मायक्रो ओबीसींच्या सामाजिक उत्कर्षाकरिता मागासवर्ग आयोग आग्रही, हंसराज अहीर. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये वास्तव्य करणाऱ्या नाभिक, धोबी, शिंपी, कलार व अन्य मायक्रो ओबीसी बांधवांच्या सामाजिक व संवैधानिक न्याय अधिकार व त्यांना भेडसावणाऱ्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व रोजगारविषयक समस्यांवर विचारविमर्श करून हे प्रश्न मार्गी लावण्याकरिता राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आग्रही असल्याचे आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहीर यांनी म्हटले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर 5 सप्टेंबर रोजी आयोजित या बैठकीस राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री मुरलीधरन, विजय चौधरी, संजय गाते यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी नाभिक, धोबी, शिंपी, कलार व ओबीसी प्रवर्गातील तत्सम जातींमधील प्रमुख प्रतिनिधी व समाजबांधव उपस्थित होते. ओबीसी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहीर यांनी केंद्र व राज्य सरकार तसेच आयोगाच्या माध्यमातून मागासवर्गीयांच्या सामाजिक, शैक्षणिक व अन्य क्षेत्रातील प्रगतीकरिता होत असलेल्या विविध उपक्रम व विधायक कार्याची माहिती बैठकीत उपस्थित असलेल्यांना दिली.